बेंबळीतील प्रभाकर बोंदर विद्यालयात आषाढी एकादशीचा भक्तिमय सोहळा, मोहरमनिमित्त सलोख्याचा संदेश. बेंबळी येथील प्रभाकर बोंदर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात आज आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यानिमित्त विद्यालयाच्या वतीने गावातून भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठलच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिमय केला. दिंडीची सुरुवात विद्यालय प्रांगणातील श्री विठोबा रुक्मिणी मातेच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर टाळ, मृदंग, भगवे पताके, फुलांनी सजवलेली पालखी आणि अभंग गायनाच्या गजरात विद्यार्थ्यांची शिस्तबद्ध आणि भक्तिभावपूर्ण मिरवणूक गावात मार्गस्थ झाली. अभंग, भजन आणि पारंपरिक संगीताच्या सुरांनी गावात एक पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे मोहरमच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी मुस्लिम बांधवांना सौहार्दपूर्ण शुभेच्छा दिल्या. या माध्यमातून धार्मिक ऐक्य, परस्पर सन्मान आणि सलोख्याचा सुंदर संदेश देण्यात आला. एकत्रितपणे साजरा केलेला हा दिवस समाजात सकारात्मक विचारांची बीजे रोवणारा ठरला. कार्यक्रमात मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामस्थ, पालक आणि माजी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी केवळ श्रद्धा जपली नाही, तर सामाजिक ऐक्य आणि मूल्यांचा आदर्शही उभा केला. बेंबळीतील प्रभाकर बोंदर विद्यालयाने आजच्या सोहळ्याच्या माध्यमातून भक्ती, परंपरा आणि सामाजिक समभावाचे एक सुंदर चित्र साकारले.